अडको न्यूज नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदेड शहरात ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा नुकताच दिनांक 7 जानेवारी रविवार रोजी अगदी साध्या पद्धतीने शुभारंभ संपन्न झाला. ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ हजारोंच्या उपस्थितीत अगदी साध्या पद्धतीने, म्हणजे कोणत्याही राजकारणी किंवा बलाढ्य व्यक्तींच्या हस्ते ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभाची रिफिल न कापता कर्तव्याची जाण ठेवून राजे छत्रपतींच्या आशीर्वादाने आपले वरिष्ठ हेच दैवत मानून आजी आजोबा सुलोचनाबाई व दिगंबरराव रामजी माली पाटील मोरे यांच्या शुभ हस्ते रिफिल कापून ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ संपन्न झाला. आजकालच्या सुशिक्षित तरुण पिढीने आदर्श घ्यावा व शिक्षण घेऊन यशस्वी झाल्यावर आपण काय विसरतोय याचे भान ठेवून स्मरण करण्याचा प्रसंग होता. तर डॉक्टर अवधूत रामराव पाटील मोरे हे प्रास्ताविक भाषणात म्हणाले, मला डॉक्टर होण्यासाठी माझ्याकरिता सदैव झटून माझ्या पाठीशी असणारे आपले आई वडील, सर्व चुलते व आजी आजोबांना सर्व उपस्थितांत मान सन्मान देताना व हा आनंद सोहळा पाहून डॉक्टर अवधूत मोरे यांचे डोळे डबडबले. तर कोणत्या शब्दात आपले ऋण फेडू हे शब्द ऐकून उपस्थित मंडळी देखील स्तब्ध झाली व डॉक्टर अवधूत मोरे यांचे शब्द थांबले. तर यावेळी मी डॉक्टर होण्याच्या माझ्या पाठीमागे असणाऱ्या आजी आजोबांसह आई वडील, चुलते चुलती, भाऊ बहीण, मामा काका यांचा डॉक्टर अवधूत मोरे यांच्या वतीने एकाच मोठ्या गुलाबाच्या हाराने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर अवधूत मोरे यांचे वडील रामराव दिगंबरराव माली पाटील मोरे जोशी सांगवीकर यांनी देखील आपले सर्व एकत्र कुटुंब असून 40 सदस्यांचं एकत्र कुटुंब असल्याचा व सर्वांची एकजूट कशा प्रकारे आहे हे सांगताना चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. माझा मुलगा अवधूत मोरे यांना डॉक्टर बनवण्यासाठी सर्व प्रयत्नशील मंडळींसह शिक्षकांचे देखील रामराव दिगंबरराव माली पाटील ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित सर्वांचे आभार मानले. तर प्रयत्नशील शिक्षक वृंद, वरिष्ठांचे देखील आभार मानून शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या शुभारंभ प्रसंगी उपस्थित प्रमुख महंत श्री चिंतामणी भारती महाराज माहूरगड, रुद्रगीर महाराज मठ संस्थान किवळा, प्रयागगीर महाराज मठ संस्थान डोलारा, गंगाबन महाराज मठ संस्थान देगाव, ईश्वरबन महाराज मठ संस्थान उमराखांडी, समगीर महाराज टाकळगावकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून आसाम येथून उपस्थित अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर अरविंद केळकर यांचा देखील शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्व डॉक्टर व डॉक्टर अवधूत मोरे यांच्या हॉस्पिटलचा उद्घाटन शुभारंभ सोहळा पाहून खरंच डॉक्टर अवधूत मोरे यांचा आदर्श आजच्या पिढीने नक्कीच घ्यायला पाहिजे असे उपस्थित एकमेकात कुजबजत होते.
2018मध्ये आणि आमचा पहिला DNB candidate, post graduate, post doctoral candidate होता आणि मला खूप खुशी होती की त्यांनी असं हॉस्पिटल 4 वर्षात चालू केलं. आणि तुम्हाला सगळ्यांना गॅस्ट्रोएंट्रॉलॉजी म्हणजे लिव्हर, इंटेस्टाईन्स आणि सगळे.
डॉक्टरांची ओम मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलची सगळी टीम, या टीमला ह्या ठिकाणी मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो. आणि खरोखरच बाहेर काय, मी जिल्ह्यामध्ये तर बाहेर तर माझ्या पाण्यात कुठेही नाही असंही कुटुंब विमानानं छाती भरून येते. आता कोणी मोठ्या लीडरच्या हातानं, कोणी एखाद्या आणखी कोणाकोणाच्या उद्घाटन करून घेत असतात. ह्या मुलांनी कधीही आई वडिलाचा एकही शब्द ओलांडलेला नाही. त्याचं हे फल आहे, त्याचंच हे फळ आहे. रामराव पाटील, त्यांचे सहा बंधू, त्यांची मुलं एवढा एकमेकाचा आदर करतात, एवढं एकमेकाबद्दल रिस्पेक्टिव्ह आहे असं वागतात की त्याला तोड नाही. लहानसं कुटुंब, लहान शेतकऱ्याचं कुटुंब, 10-5 एकर जमीन, त्या जमिनीमध्ये माती उकरून काळ्याईची सेवा करून दिगंबर पाटील आणि सुलोचना माय यांनी हे जे घडवलं, म्हणतात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. त्यांच्या ह्या संस्काराखाली, संस्कारामध्ये वाढलेलं हे पूर्ण कुटुंब आज एका घरामध्ये 7-8 डॉक्टर तयार झालेत, इंजिनियर वालेत, अशिक्षित माणसं. काय काय गरज नाही असं संस्कार वाढ देण्यासाठी फार सुशिक्षितच पाहिजे असं काही नाही. फार कोणी सुशिक्षित नाही, फक्त रामराव पाटलाची मेहनत, त्यांच्या भावाची शेतामधली मेहनत, मेहनतीमधून त्यांनी जे हे सर्व वैभव उभं केलेलं आहे.
हे माझा 2 नंबरचा भाऊ तुम्ही कधीच बघला नाही.
सर म्हणतात की बाबा तुमचे भाऊ कुठं आहात, याला आत्ता विचारा तुम्ही तुझे लेकरं काय शिकालेत, याला माहित नाही. आज याला विचारलं तर मी माझ्या मोठ्या अण्णाला विचारतो, सांगतो. रात्रंदिवस शेतात काम करते, रात्रंदिवस 12 तास रात्रीला लाईट धरते. याच्या लेकराला काही माहित नाही, यायला कोणता शाळा कोणती, शिक्षक कोणता. इथं बाबुळगावकर सरनं आमचे लेकरं घडले, त्याला एकाही भावाची ओळख नाही. त्याच्यामुळे ओळख करून द्यालो बाबुळगावकर सरला. जे तुम्ही आज आमचे लेकरं घडीला मंत्रालयामध्ये आहे, सगळं बाबुळगावकर सरचं ध्यान. मग वडील माहित नाही, फक्त मीच माहित. या भावाला काहीच माहित नाही लेकरं कुठं हात काय शिकालेत काय नाही काहीच. आणि आमच्या अवधूतचं ऍडमिशन खरं जर आम्हाला ही सुरुवात करून दिली, मी येड्यासारखं माझ्या लेकराला घेऊन ऍडमिशनसाठी फिरू लागलो होतो, तर माझं रोहिदास चव्हाण साहेबांना माझं पोराचं ऍडमिशन केलं नाही तर उस्माननगरला घातलं तर याने शेतात नांगर आणलं. तर साहेबांना आम्हाला सुरुवात करून दिली आणि बाबुळगावकर सरचे आशीर्वाद.
कोणताही दुकान असो, हॉस्पिटल असो या कोणतीही पूजा असो, आपण एखाद्या मंत्री संत्री मोठ्या माणसाच्या हाताने आपण पूजा करतो, परंतु या ठिकाणी आपली आजी आजोबा यांच्या हस्ते या ठिकाणी आपण या ओम मल्टीस्पेशालिटीचा या ठिकाणी आपण शुभारंभ केला. त्यांच्या हाती रिबीन कापून या ठिकाणी सुसज्ज या ठिकाणी हॉस्पिटल उभारलात. नेमकं काय?
आता ह्याचं बॅकग्राऊंड म्हणजे माझी फॅमिली कंबाईन फॅमिली आहे. मला 6 चुलते, वडील धरून 7 जणं, 3 आत्या आणि असा टोटल आमचा जवळपास 40 माणसांचा परिवार आहे, जो की एकत्रित आहे अजून पण. तर आमच्या इथं जे काय आहे हे वडील, आई वडील किंवा आजी आजोबा जे सांगतील त्याच्यानुसारच गोष्टी घडतात. तर मला असं वाटलं की त्यांनी जे काही आपल्याला घडवलं आहे त्याचं एक ऋण किंवा त्यांचा आशीर्वाद एकदा एक पुढील कार्यासाठी जाण्यासाठी, इतके दिवस त्यांनी जे काय आशीर्वाद दिले त्याच्यामुळं आमचं भलंच झालं. तर या आजी आजोबाच्या आशीर्वादानं हेही कार्य चांगल्या तऱ्हेनं संपन्न होईल हा विचार करून आम्ही त्यांच्या हस्ते उद्घाटन केलं.
या युगामध्ये मुलं शिकतात, शिकल्यानंतर आपल्या आईवडिलांना विसरतात, संस्कार विसरतात, परंतु या ठिकाणी यांनी आज डॉक्टर झालेले आहेत. डॉक्टर होऊन देखील आज आपल्या घरची देखील जी संस्कृती आहे ते न विसरता या ठिकाणी सुसज्ज या ठिकाणी हॉस्पिटल यांनी उभारलेलं आहे. या ठिकाणी आपण नक्कीच नांदेड येथील जे ओम मल्टीस्पेशालिटी जे हॉस्पिटल आहे या ठिकाणी येऊन आपण सुविधा घेऊ शकता. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.